परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 58. श्री पृथ्वीराज भालेराव, पुणे यांना पत्र. ओम श्रीराम Samartha. वद्दळ्ळी, अश्विन वद्य चतुर्थी. चिरंजीव पृथ्वीराज यास आशीर्वाद. सुवर्णाचे लोहो काही सर्वथा होणार नाही, तैसा गुरुदास संदेही पडोची नेणे सर्वथा. का सरिता गंगेसी मिळाली, मिळणी होता गंगा झाली, मग जरी वेगळी केली तरी होणार नाही सर्वथा. बाळ, तुझ्याकडून आलेले पत्र चिरंजीव दत्ताने वाचून दाखविले. ऐकताना अंतःकरण पिळवटून आले. चातुर्मास्यात कोणाचेही पत्र माझ्यापर्यंत येऊ देत नाहीत. चातुर्मास्यात स्वामीजींना विश्रांती द्यावी हाच यात भक्तवृंदाचा हेतू असतो. तुझी दोन पत्रे येऊन पोहोचली. अगदी प्रथमचे एक आणि दुसरे कालच येऊन पोहोचलेले. श्री गुरु जीवमात्रांच्या उद्धारार्थच असतात. अमृतात जसा विषाचा कोणताही अंश नसतो, त्याप्रमाणे श्री गुरु स्वरूपात अपायकारक कोणचेच नसते. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम हे श्रीगुरूंचे ध्यान याची साक्ष पटवून देईल. माझा तुझ्यावर कोप झालेला नाही आणि होणारही नाही. उभा कल्पवृक्षा तळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची राहे. असे मात्र होऊ देऊ नकोस. काळजी करू नको, माझी पूर्ण कृपा आहे. भस्म पाठविले आहे. रोज थोडे थोडे ताईताच्या तीर्थातून अथवा नमः शांताय या मंत्राने अभिमंत्रित केलेल्या तीर्थातून घेत जा आणि हाच मंत्र अधिक कर. सर्वदेवात्मको गुरुः सर्वदुःखावर्धी गुरुः. हे दुःख जाईल, सर्व दुःख जाईल, सर्व सुख लाभेल, निशंक ऐस. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ. ಪರಶಿವಮೂರ್ತಿ ನರಹರಿಯತಿವರ, ಪರಶಿವಮೂರ್ತಿ ನರಹರಿಯತಿವರ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.